चिखली तालुक्यातील इसरूळ मंगरूळ ग्रामपंचायतचे माजी सरपंच व युवा सेनेचे तालुका प्रमुख संतोष भुतेकर यांनी खडकपूर्णा प्रकल्पातील अवैध वाळू उपसा विरोधात सुरू केलेल्या आमरण उपोषणाला दिनांक 28 ऑगस्ट रोजी सुरुवात झाली होती. मात्र महसूल प्रशासनाने ताबडतोब हालचाली करून दिनांक 29 ऑगस्ट रोजी यशस्वी बोलणी केल्यानंतर उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा श्री खवले यांच्या उपस्थितीत हे उपोषण सोडवण्यात आले. संतोष भुतेकर यांच्या मागण्या महसूल प्रशासनाने मान्य केल्या असून लवकरच NDRF पथकाच्या माध्यमातून अवैध वाळू उपशावर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्याची आणि हा वाळू उपसा बंद करण्याची संतोष भुतेकर यांची मागणी प्रशासनाने मान्य केल्यामुळे हे उपोषण यशस्वीपणे संपन्न होऊन या उपोषणाची सांगता 29 ऑगस्ट रोजी झाली.
उपोषणकर्ते संतोषजी भुतेकर साहेब यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यावेळेस पोलीस विभागाचे अधिकारी, तहसीलदार आणि इकडचे चिखलीचे नायब तहसीलदार सुद्धा होते. या ठिकाणी जो खडकपूर्णामध्ये जो अवैध रेतीचा बोटी टाकलेल्या आहेत त्याकरता NDRFचं पथक बोलावून त्या त्या बोटी नष्ट करण्याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि जो पथक आमचं होतं तर 24 तास पथक जे होतं त्यासोबत पोलीस विभागाचे अधिक कर्मचारी सुद्धा नियुक्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
जे प्रधानमंत्री घरकुल योजना आहे त्यासाठी रेती कुठून आली?
सांग ना, सांगतो ना, ते दुसरा विषय घेऊ. नाही, नाही, मंत्री याच्यासाठी त्या जप्त केलेल्या आपण रेती होत्या, त्या जप्त केलेल्या नोटीस प्राधान्याने आपण घरकुलांसाठी दिलेल्या होत्या. अशा काही लोकांच्या याद्या सुद्धा आपल्याकडे आहेत. आणि जे सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तालुक्यातले जे घाट आहेत आपण ते घाट हराशी करता टाकलेले आहेत. लवकरच त्याची हराशीची प्रक्रिया सुद्धा झाली की ते सर्व घरकुलांच्या लोकांना सुद्धा रेती मिळेल.